ठीक आहे त्यांना जरा बोलवा मला त्यांच्याशी बोलायचं नाही असू दे ना मला त्यांच्याशी बोलायचं जरा बोलवा ते द्या तुम्ही त्यांना जरा बोला काय नाव त्यांचं बोलवा जरा त्यांना नाही नाही शूटिंग करू शकतो सरकारी ऑफिसमध्ये कायदा आहे मी ऍडव्होकेट आहे फोटो नाही काढत गर शूटिंग करतोय नाही नाही ना करू शकतो तुम्ही सांगू नका मला त्यांना बोलवा फोटो नाही काढत गर शूटिंग करतोय गर आणि सरकारी कार्यालयात करू शकतो हा कायदा आहे बोलवा त्यांना नाही नाही त्यांना बोलवा मला बोलायचं आहे नाही त्यांना बोलवा ही दादागिरी नाही चालणार तुमची नाही मग पत्र देतो ते काय बोलतात फोनवरती तुमची तुमच्याशी बोलायची लायकी नाही बोलतात ते आमची लायकी हे काढणार कोण आम्ही टॅक्स भरतो म्हणून घर चालतात तुमची म्हणून पगार मिळतो तुम्हाला ह्या भाषेत बोलणार आमच्याशी जनतेच्या नोकरात लक्षात ठेवा काय बोलणार म्हणजे काय बोलतात फोनवरती जरा इकडे पुढे या खुर्च्या गरम करायला इथे नाही ठेव तुम्हाला टॅक्स भरतो म्हणून तुमची घरं चालतात ते मला तुम्ही शिकवायची गरज नाही अहो म्हातारा माणूस रिटायरमेंटला आला त्याला एवढं कळत नाही अहो लई येतात म्हणजे काय झालं म्हणजे मी एखाद्या पक्षाचा मी एखादा पदाधिकारी म्हणून तुम्ही मान देणार आणि सामान्य माणूस आला तर फाट्यावर मार ना बोलवायचं ना मला बोलायचं दोन दो दो मिनिटं केस करा शूटिंग करतात म्हणून बोला मला बोलायचं त्यांच्याशी मला लेखी पाहिजे त्यांच्याकडनं का पत्र नाही म्हणत होते स्वतःला काय जनतेचे मालक समजा लागले तुम्ही का नवी मुंबईचे मालक समजा लागले परत अशा पद्धतीची चूक खपून घेणार नाही पहिलाच सांगतो नाव लक्षात ना ना ठेवा प्रशांत असाल तुम्ही मोठे अधिकारी तुमच्या खुर्चीवरती पण जेवढे मोठे असाल तेवढे मोठे जनतेचे सेवक का माणूस पाठवून दिला तर परत मागून आम्ही यायचं का पत्र द्यायला आता का मुख घेऊन बसले या ना बोलायला जा त्यांना असू याचा विषय नाही आम्ही कामधंदे सोडून परत इकडे यायचं का एंचा तरी ही भाषा जी तुमच्या आता प्रेमाची ना ती यांच्याशी बोलली असती तरी चालली असती म्हणजे सामान्य माणसाला इथं महत्व नाही हा ड्रेस बघून तुम्ही महत्व देता सॉरी बोलताय तुमच्याशी बोलणार नाही मी सांगतात फोनवरती आम्ही काय डोकं फिरलेले आहोत काय पाकिस्तानी नागरिक का आहोत